स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस भरती 2024 साठी प्रत्येक पदानुसार आणि जिल्ह्यानुसार कुठे किती अर्ज आलेत त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. आज तारीख आहे 3 तारीख आणि 3 तारखेपर्यंत प्रत्येक पदानुसार आणि जिल्ह्यानुसार कुठे किती अर्ज आलेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ठाणे शहराचा जर विचार केला तर 14,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. मीरा भाईंदरसाठी 17,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. सिंधुदुर्गसाठी 7,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF कोल्हापूरचा जर विचार केला तर 11,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. कोल्हापूर ड्रायव्हरसाठी 2,500 पेक्षा जास्त अर्ज आलेत. सोलापूरसाठी 6,400 पेक्षा जास्त अर्ज आले तर सोलापूर सिटीसाठी शहरासाठी 5,100 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर पिंपरी चिंचवडसाठी 10,000च्या आसपास इथं अर्ज आलेले तर रत्नागिरी पोलीससाठी 8,900 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुणे शहरासाठी 8,600 पेक्षा जास्त अर्ज आले तर नवी मुंबईसाठी 15,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर हिंगोली SRPFचा जर विचार केला तर 16,000च्या पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर CP मुंबईसाठी 2,20,000पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. मुंबई रेल्वे ड्रायव्हरसाठी 1,600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF Solapur गट 10साठी 16,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. परभणी चालकसाठी 4,200 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर लातूर ड्रायव्हरसाठी 4,000 पेक्षा जास्त अर्ज आले तर नागपूर कारागृहासाठी 42,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर CP Mumbai बॅट्समनसाठी 4,900 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर CP Mumbai ड्रायव्हरसाठी 53,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. SP साताराचं जर म्हटलं तर 3,700 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. SRPF गट 8 मुंबईसाठी 28,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर नगर ड्रायव्हरसाठी 2,700 पेक्षा जास्त अर्ज आले तर रायगड बॅट्समनसाठी 4,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे जर म्हटलं तर पोलीस बॅट्समन ठाणेसाठी 5,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर पुणे ग्रामीणसाठी 27,900 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. SRPF कोल्हापूरसाठी 11,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. हिंगोली SRPFसाठी 16,190 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. बघा मित्रांनो, आता पुढे अजून काही विभागांची माहिती आपल्याला बघायची आहे, त्या अगोदर काही महत्त्वाची माहिती तुम्हाला देत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती 2024 ची तयारी करण्यासाठी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे. मार्केटमध्ये जर म्हटलं तर लेटेस्ट 2023च्या आवृत्तीनुसार हे नवीन पुस्तकं आलेली आहेत मित्रांनो. स्पेशल पोलीस भरती 2024 साठी सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहे. मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन सर्च करून हे पुस्तकं मागवू शकता. यामध्ये सर्वप्रथम जर म्हटलं तर सेपरेट सेपरेट जर म्हटलं तर टॉपिकनुसार हे पुस्तकं मार्केटमध्ये आलेले आहेत. यामध्ये जर म्हटलं तर बघा, इथं पोलीस भरतीसाठी नोट्स काढलेले आहेत. तर संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राजच्या यामध्ये नोट्स तुम्हाला भेटतील. म्हणजे तुम्हाला वेगळं काय पुस्तक घेण्याची गरज नाही, पूर्ण टॉपिक वाईज, ठीक आहे, टॉपिक वाईज सर्व नोट्स काढून दिल्यात, सर्व अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर स्पेशल राज्यघटना व पंचायत राजसाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता.
पुढे जर म्हटलं तर पोलीस भरती आपल्याला 2024 साठी संपूर्ण नोट्स दिल्यात सामान्य ज्ञानच्या. ठीक आहे, सामान्य ज्ञानसाठी, सामान्य विज्ञानसाठी याविषयी संपूर्ण नोट्स तुम्हाला इथे दिलेले आहेत या पुस्तकामध्ये. पुढे जर म्हटलं तर पोलीस भरतीसाठी स्पेशल संपूर्ण भूगोल यासाठी नोट्स दिलेले आहेत. ठीक आहे, सेपरेट हे पुस्तक असणार आहे. अतिशय महत्त्वाचं जर म्हटलं तर यामध्ये प्रत्येक पुस्तकाची किंमत फक्त 99 रुपये असणार आहे. प्रत्येक पुस्तकाची किंमत 99 रुपये असणार आहे, जेणेकरून तुम्ही सेपरेट सेपरेट पुस्तक घेऊ शकता आणि ज्या पण टॉपिकचा अभ्यास तुमचा राहिला आहे तो स्पेशल एका पुस्तकाच्या माध्यमाने तुम्ही पूर्ण करू शकता, जेणेकरून तुम्हाला सेपरेट नोट्स भेटतील, पूर्ण अभ्यासक्रम भेटेल आणि एकाच ठिकाणी सर्व अभ्यासक्रम तुम्हाला इथं भेटणार आहे. तर त्यासाठी स्पेशल हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. पुढे संपूर्ण इतिहासासाठी, ठीक आहे, स्पेशल पोलीस भरती 2024 साठी नोट्स काढलेल्या आहेत, तर संपूर्ण इतिहास या पुस्तकामध्ये दिलेला आहे. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक या विषयाच्या इथं नोट्स तुम्हाला भेटतील. पुढे जर म्हटलं तर पोलीस प्रशासन, कृषीशास्त्र, त्यानंतर तंत्रज्ञान, पर्यावरण यासाठी पोलीस भरतीसाठी स्पेशल हे पुस्तकामध्ये तुम्हाला नोट्स भेटून जातील. म्हणजे यामध्ये जर म्हटलं तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यामार्फत आपल्याला कसं भेटणार आहे तुम्हाला समजून आलं. प्रत्येक जो टॉपिक आहे आपला त्या टॉपिकनुसार प्रत्येक विषयाच्या टॉपिकनुसार सेपरेट सेपरेट नोट्स काढलेले आहेत आणि प्रत्येक पुस्तकाची प्राइस जर म्हटलं तर 99 रुपयेच ठेवण्यात आलेली आहे. ही एक तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आणि जर म्हटलं तर तुम्हाला सेपरेट सेपरेट अभ्यास करण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे जे पण टॉपिक आहे ते सर्व काही यामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाचे हे पुस्तकं आलेले आहेत मार्केटमध्ये, या पुस्तकांचा तुम्ही नक्कीच लाभ घेऊ शकता. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर हे सर्व पुस्तकं तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरतून, किंवा जर तुम्हाला ऑफलाईन घ्यायचे असेल तर कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन आरामशीर तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्याही पुस्तक स्टोअरमधून हे पुस्तकं मिळवू शकता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे CP मुंबईसाठी 2 लाखपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत, 2,20,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे मुंबई रेल्वे ड्रायव्हरसाठी 1600 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. यवतमाळसाठी 5700 पेक्षा जास्त अर्ज आलेत. बीडसाठी 5700 पेक्षा जास्त अर्ज आलेत. अहमदनगरसाठी 2600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे SRPF नवी मुंबईसाठी 17,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. बुलढाणासाठी 5700 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे SRPF 4 नागपूरसाठी 19,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 5 दौंडसाठी 10,000च्या आसपास इथं अर्ज आलेले आहेत. SRPF जालनासाठी 16,500 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. मुंबई गट 8साठी 29,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. परभणीसाठी 4,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. लातूरसाठी 4,900 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर जालनासाठी 6,590 पेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर SP रायगडसाठी 14,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. यवतमाळ ड्रायव्हरसाठी 4,790 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP बीडसाठी 4,800 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारची आजच्या अर्जांची संख्या मित्रांनो, बाकी सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता अजून आपल्याकडे जशी माहिती कलेक्ट होईल त्यानुसार आपल्याला पुढील व्हिडिओच्या माध्यमाने सांगितले जाईल. बाकी जर म्हटलं तर अशा प्रकारची माहिती आहे. जर तुम्ही आज उद्या केव्हाही फॉर्म भरला तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा की किती अर्जांची संख्या होती, तुमचा ॲप्लिकेशन नंबर असतो, त्याचे जे शेवटचे जे पण अंक असतील ते तुम्हाला इथं नोट करून आपल्याला जी पण कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायची, जेणेकरून बाकीचे विद्यार्थी बघून ते समजून घेतील कुठे किती अर्ज आलेत. आणि जसे जे आपल्याकडे माहिती उपलब्ध होईल त्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया आणि डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.